नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे अद्वैत कलाच्या जवळ येतो आणि कलाला म्हणतो की लक्षात आहे ना, मळवट भरून घ्यायचा नाही आहे आणि आबांसमोर पूजा करायची म्हणून मला विचारायचं नाही आणि सणाच्या दिवशी कोणतेही तमाशे मला नको आहे. तेव्हा कला म्हणते हो, एकदा सांगितलेलं कळतं मला आणि जर आबांनी तुला विचारलं तर त्याचं उत्तर तू द्यायचं, मी नाही देणार. तेवढ्यात संगीता दिनकर तिथे येतात. लगेच त्यांना पाहून आबा म्हणतात अरे वा दिनकरराव. तेव्हा लगेच अद्वैतसुद्धा त्यांच्याकडे लक्ष जातं. कला म्हणते की हे बघ, आई बाबा आलेत, काजलसुद्धा आलेले आहे त्यांच्यासोबत. कला सगळ्यांना बघून खूप आन-, आनंद होतो, खुश होते. घाईने ती त्यांच्याजवळ येते. आबा अगदी आनंदाने त्यांचं स्वागत करतात. कला ही संगीताला प्रेमाची मिठी मारते, खाली मान घातलेली असते. तेव्हा संगीता कलाचा चेहरा कडे पाहून तिला समजतं. तिच्या चेहऱ्याकडे पाहून विचारते काय गं कला, काय झालं, असंच खुणवून विचारते. तेव्हा कलाही काही नाही असं ती नॉर्मली खुणवते. नैना ही बाहेर येते, अगदी छान अशी तयार होऊन ती बाहेर आलेली असते. वाव नाईस रजनी मॅडम, अहो मलासुद्धा तयारी तयारी करायची आहे, सांगा बरं काय तयारी करायची आहे. तेव्हा रजनी म्हणते नाही नाही काही नको अगं, तयारी सर्व झालेली आहे. रॉकेट म्हणतो की गौऱ्या थापायच्या आहेत, घेते का? नैना म्हणते की हो चालेल ना, चल ना चल. तर रॉकेट लगेच जोराजोराने हसायला सुरुवात करतात. तेव्हा नैना विचारते की काय झालं? कला म्हणते काही नाही, फक्त सकाळी पूर्णाच्या पूर्णाच्या वेळेस जे केलंस ना तो प्रकार आत्ता करू नकोस तू. सर्वांसमोर कलाने सांगितलेलं असतं. नैनाला खूप राग येतो. मनात म्हणते की सतत सतत मला टोमणे मारत असते, कोण लागून गेली आई ही माझी. तेवढ्यात अनामिका येते. सोहम तर अनामिकाला पाहून खूपच खुश होतो. लगेच म्हणतो की welcome welcome Chandekar मेन्शनमध्ये तुझं खूप छान स्वागत आहे, खूप प्रकारे स्वागत आहे. तेव्हा अनामिका इतकी खुश होऊन जाते की thank you Soho म्हणते. काजलला हे सर्व बघून आणखीनच वाईट वाटत असतं. तेव्हा अनामिका लगेच पायातील चप्पल बाजूला काढते. सोहम म्हणतो चल मी तुला सगळ्यांची ओळख करून देतो. तेव्हा सर्वजण अनामिकाकडेच पाहत राहतात. सोहम आबांजवळ येतो, अनामिकाला घेऊन येतो, ओळख करून देतो तिची, ही माझी खास मैत्रीण. आबा आणि अनामिका, आमचे आबा म्हणजे आजोबा. तेव्हा आता सेम अनामिकाला म्हणतो की चल बाकीच्यांची सुद्धा मी ओळख करून देतो. अनामिका म्हणते अरे बाकीच्यांची काय ओळख करून देतो आहे, तुम्ही तर कोल्हापूरमधील सेलिब्रिटीच आहात ना, मग तुम्हाला कोण ओळखणार नाही बरं. त्यामुळे मला माहिती आहे की आबासाहेब चांदेकर म्हणून. ती घाईने आबांच्या पाया पडायला येते. नंतर म्हणते की श्रीकांत आणि रजनी या दोघांना आई बाबांना, तेव्हा ती त्या दोघांच्यासुद्धा नमस्कार करते. अनामिकाला बघून सर्वजण अगदी खुश असतात. तेव्हा अद्वैत आबांजवळ येतो आणि आबांना म्हणतो आबा हो, मी जे बघतोय ते तुम्हीसुद्धा बघताय ना? आबांना हसू येतं. आबा म्हणतात हो रे. अद्वैत म्हणतो नाही म्हणजे आपला सोहम हा सेलिब्रिटीसारखाच तयार झाला आहे.
आबा खुश होतात. अरे हे बघ, घरच्या बाकीच्या सर्वांना सोडून सोहमच्या आई बाबांनी तर बरोबर ओळखलं. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो ना आबा, तेच तर मी म्हणतोय. अहो आबा, तुम्ही तर ओके आहात ना? तेव्हा आबांना हसू येतं. आबा म्हणतात, अरे अद्वैत, चेष्टा करू नकोस. अरे बघ ना, आपला सोहम आज किती आनंदात आहे. परंतु काजलच्या चेहऱ्यावरती आनंद नसतो, तिला हे सर्व बघू वाटत नाही. आबा अद्वैतला म्हणतात की अरे त्याचे दिवससुद्धा आहेत ना, करू दे त्याला एन्जॉय. अद्वैत म्हणतो हो करून देत. रजनी आणि सो रजनी सोहम आणि अनामिका या दोघांना म्हणते की तुम्ही गप्पा मारा, मी आलेच. सोहम आणि अनामिका एकमेकांशी गप्पा मारत असतात. तेवढ्यात गप्पा करता करता हातातील रुमाल खाली पडतो. सोहम म्हणतो की थांब, मी उचलून देतो. काजल हे सर्व तिच्या डोळ्यांनी पाहत असते. तिचे डोळे मात्र पाणावलेले असतात. सर्वांचे लक्ष सोहम आणि अनामिका यांनी वेधलेलं असतं. सोहम अनामिकाला विचारतो की तू ओके आहेस ना? अनामिका म्हणते हो रे. तेवढ्यात रजनी लगेच कलाला हळदी कुंकवाचं ताट घेऊन येण्यासाठी सांगते. कला ते ताट आणून ठेवते. रजनी म्हणते की चल आता, घराण्याची मोठी परंपरा आहे, आपल्याला पार पाडायची आहे. तेव्हा कला विचारते, रजनी मॅडम कसली? रजनी म्हणते की खूप दिवसांपासून आपल्याकडे चांदेकरांकडे परंपरा आहे, मोठ्या सुनेला देवीचा देवीला स्मरून मळवट भरायचा असतो. तेव्हा कला अद्वैतकडे पाहत असते आणि सोहमला अनामिका म्हणते की मी आलेच, काकूंना काय हवं नको ते पाहून. काजलच्या डोळ्यात मात्र पाणी येत असतं, तिला हे बघवत नसतं. अनामिका ही रजनी आणि कला यांच्याजवळ येते आणि अनामिकाला म्हणते की अनामिका म्हणते काकू रजनी रजनी काकू तुम्हाला विचारू का? रजनी म्हणते हो विचार ना. अनामिका म्हणते की काकू आत्ताच तुम्ही म्हणालात मळवट भरतात ना, मग सगळ्यांनी भरायचा असतो का? तेव्हा रजनीला खूप रजनीला खूप हसू येतं. रजनी म्हणते अगं नाही नाही, घरातील सुनांनी तो मळवट भरायचा असतो. म्हणजे आम्ही इतके वर्ष भरला आहे ना, आता भरवत नाही. घरातील नवीन सुना आहेत त्या भरतील, त्यांना मळवट भरायचा असतो. आपल्या घराण्यामध्ये एका देवीची पूजा आहे. पूर्वी म्हणजे मलासुद्धा माहिती नाही, फक्त मी फार ऐकून आहे, फारसं मला त्याबद्दल माहिती नाही आहे. आबा मात्र सगळी माहिती सांगायचे. तेव्हा हे सगळं ऐकून अनामिका म्हणते वाव, खरंच ऐकायला किती भारी वाटतंय हे सगळं. इतकं मोठं आहे चांदेकर घराणं आणि त्यांचा तो इतिहास, त्यांची ती परंपरा खरंच खूप भारी आहे. हे सगळं एक गोष्टी देवी देवी गोष्टींसारखं हे सगळं वाटतं. तेव्हा मात्र हे सर्व ऐकून सर्वांना हसू येतं. अनामिकाचं हे बोलणं ऐकत असतात तर राहुल.